मंडळी, मी चंद्रकांत वारघडे, बकोरी देवराई वनराई प्रकल्प. हा प्रकल्प 2017ला आपण सुरू केला. प्रकल्प सुरू करत असताना आम्ही त्यामध्ये नवीन होतो. सुरुवात केली. सुरुवातीला अनेक त्यामध्ये सहकारी जोडले गेले आणि पहिल्या वर्षी आम्ही वन विभागाने दिलेली 5000 झाडं लावली. खूप लहान झाडं होती, खूप संघर्ष होता, यातला काय अनुभव नव्हता, तरीसुद्धा त्या संघर्षामध्ये मी उतरलो आणि खऱ्या अर्थानं ती झाडं लावण्याचं काम पूर्ण केलं. सर्व सहकारी दुसऱ्या वर्षी निघून गेले, परंतु मी त्या ठिकाणी काम करायचं बंद केलं नाही आणि ते काम वाढवत गेलो. आणि आपण पाहतोय की आपल्याला आता 1 कोटी झाडं लावायचं आपलं एक त्या ठिकाणी आपलं स्वप्न निर्माण झालं. काम करत असताना आवड निर्माण होत गेली आणि आजपर्यंत आपण या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये बकोरी आणि केसंच्या डोंगरावरती 1 लक्ष झाड लावलेले आहेत आणि इतर बाकी पिंपळे जगताप असेल किंवा अजून आजूबाजूच्या गावामध्ये 1 लक्ष असे 2 लक्ष झाडं आपण आतापर्यंत लावलेली आहेत. 1 कोटीचं टार्गेट पूर्ण करायचं म्हणलं तर मी एकटा हे करू शकणार नाही, मला आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. मग आपण आपल्या घरातला वाढदिवस असेल किंवा आपल्या घरातला कुठलाही सुखदुःखाचा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला आपण या वनराईत येऊन झाडं लावू शकता. अनेक कंपन्या आल्या, अनेक संस्था आल्या, त्यांनी झाडं लावली. मित्रांनो, काही संस्थांनी झाडं लावली, काही कंपन्यांनी झाडं लावली, काहींनी फक्त फोटो काढले आणि खऱ्या अर्थानं या वनराईचा त्यांनी वापर केला. त्या ठिकाणी हीच झाडं दाखवून काही संस्थांनी त्या ठिकाणी पैसे कमवण्याचा प्रयत्न केला, पण ते त्या चुकीच्या लोकांना आम्ही इथून पुढच्या काळामध्ये थारा देणार नाही. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला खरं काम करणाऱ्या कंपन्यांची गरज आहे. आपण या वनराईच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलो आहे आपण की आज पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये एवढं मोठं काम नाही की जो एखादा दुसरा कार्यकर्ता काम करतोय. त्या ठिकाणी मी रात्रंदिवस त्या झाडांसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज 100 कोटी लिटर पाणी जमिनीत जिरवण्याचं माझं स्वप्न आहे. त्यापैकी 2 कोटी लिटर पाणी मी जमिनीत जिरवलं आहे. 1000-2000 समांतर चर खोदलेत, छत्रपती जलाशयाची निर्मिती केली. मित्रांनो, या ठिकाणी 2017ला एकही चिटपाखरू नव्हतं, परंतु आज 5 ते 6 हजार पक्षी या ठिकाणी रोज या ठिकाणी आनंदाने बागडत आहेत. त्यांना रोज आपण त्या ठिकाणी दानापाणी देतोय आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं पर्यावरण, चांगलं पर्यटन या डोंगरावरती आपण पाहतोय, करतोय. आणि ते पाहायला आपण या, आपण झाडं लावायला या. या ठिकाणी येऊन मी तुम्हाला झाड देतो, परंतु तुम्ही या ठिकाणी फक्त झाडं लावा. आपल्या ज्याला आवड आहे पर्यावरणाची, झाडं लावायची, पक्ष्यांची, त्यांनी नक्की या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये यायचं आहे आणि झाडं लावायची आहेत. खऱ्या अर्थाने एक वेगळा आनंद या ठिकाणी मिळतो आणि आपल्या 1 कोटी जे स्वप्न पूर्ण करायचे त्या स्वप्नाला आपल्याला हजारो हात त्या स्वप्नाला लागतील आणि खऱ्या अर्थानं माझं हे स्वप्न पूर्ण होईल.